मंडळी नमस्कार. सध्या कळंब येथील एका महिलेच्या हत्येनंतरची जी माहिती समोर येते आहे की एका व्यक्तीने त्याची हत्या केली आणि नंतर त्याच व्यक्तीने तिथं बसून दोन दिवस त्या मृतदेहासोबत झोपला, उठला, बसला आणि त्याने तिथे जेवणही केलं. हा घटनाक्रम सतत दोन दिवस चालत होता. मात्र दोन दिवसानंतर जेव्हा त्या मृतदेहाचा वास यायला लागला त्यावेळेस त्यांनी तो मृतदेह त्या खोलीमधून बाहेर काढला आणि आपल्या मित्रालाही दाखवला. मंडळी, ही तीच महिला आहे जिचा संबंध संतोष देशमुख यांच्या हत्येशी तथाकथित दाखवण्याचा प्रयत्न बीड पोलिसांचा होता असं सुप्रिया सुळेंना मस्साजोग गावकऱ्यांनी सांगितलेलं होतं. आणि सोमवारी त्याच महिलेचा मृतदेह आता सडलेल्या अवस्थेत सापडलेला आहे आणि या संदर्भात पोलिसांनी दोघांना अटकही केली आहे. माधव भोसले आणि उस्मान सय्यद असे या दोन्ही आरोपीचे नाव आहे. मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या अशा प्रकारे निर्घृण झालेली आहे हे कोणालाही कळू नये याच्यासाठी एक घाणेरडा कट रचण्यात आलेला होता. हे मध्यंतरी आपल्याला बातम्याच्या माध्यमातून ऐकायला आलेलंच होतं, ज्याच्यामध्ये असं दाखवल्या जाणार होतं की संतोष देशमुख यांचा त्या महिलेशी अनैतिक संबंध होता आणि त्या संबंधामधूनच संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे असा कट मध्यंतरी रचला जात होता, हे गावकऱ्यांनी सुप्रिया सुळेंना सांगितलं होतं. पण ज्या महिलेसोबत अनैतिक संबंध दाखवण्याचा कट होता, आता त्याच महिलेचा मृतदेह सोमवारी मृत अवस्थेमध्ये आणि सडलेल्या अवस्थेमध्ये कळंबमध्ये सापडलेला आहे. आणि त्या महिलेला ज्यांनी मारलं त्याच्यातला एक व्यक्ती हिंदू समाजाचा आहे आणि एक मुस्लिम समाजाचा आहे. आणि ज्या महिलेचा खून झाला तिचं नाव मनीषा बिडवे आहे. आणि ज्या कारणातून हा खून झालेला आहे ते कारण म्हणजे त्याच महिलेच्या ड्रायव्हरशी असणारे तिचे अनैतिक संबंध. माधव भोसले हा मृत महिला मनीषा बिडवे यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करायचा आणि आक्षेप असलेले काही व्हिडिओज आणि फोटोज दाखवत मयत मनीषा बीड माधवला टॉर्चर करायची. आणि बावीस मार्च रोजी टॉर्चर करत असताना मनीषाने माधवला उठाबशासुद्धा काढायला लावल्या आणि नंतर याच रागातून मनीषाचा खून झाला आहे असंही म्हणल्या जात आहे. मृत महिलेची मिळालेली माहिती अशी आहे की मनीषा कारभारी बिडवे असे या महिलेचे पूर्ण नाव आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील पठाण मांडवा हे महिलेचे जन्मगाव आहे, तर बीड जिल्ह्यातील आडस हे तिचे माहेर आहे. कळंब शहरातील द्वारका नगरी वसाहतीत ती महिला एकटीच राहत होती. मृत महिला खाजगी सावकारगी देखील करत होती असाही दावा जो आहे तो केल्या केल्या जात आहे. मंडळी, तुम्हाला माहित आहे की काही दिवसापूर्वी सुप्रिया सुळे जेव्हा मस्साजोगला आले होते त्यानंतर गावकऱ्यांनी त्यांना बीड पोलिसांनी रचलेल्या कटाबद्दल सांगितले होते. संतोष देशमुख यांचा मृतदेहाबाबत काही माहिती मिळाली तेव्हा गावकरी तिकडे गेले. पोलिसांना संतोष देशमुख कुठे नेण्यात आले होते, त्यांना कुठं टाकण्यात आलं होतं हे सगळं माहीत असताना सुद्धा पोलीस गप्प हो बसले होते असं त्या गावकऱ्यांनी सांगितलं होतं.
गावकरी संतोष देशमुख यांचा मृतदेहापाशी पोहोचले तोपर्यंत तिकडे एक रुग्णवाहिका आली होती. त्या रुग्णवाहिकेतून संतोष देशमुख यांचा मृतदेह केजकडे न नेता कळंबच्या दिशेने नेण्यात येणार होता आणि तिकडं एक महिला त्यांनी तयार ठेवलेली होती. या महिलेशी संतोष देशमुख यांचे अनैतिक संबंध होते. त्याच्यातील वादातून संतोष देशमुख यांची हत्या झाली असे बीड पोलिसांना दाखवायचे होते. मात्र मस्साजोग गावातील काही तरुणांनी त्या रुग्णवाहिकेचा पाठलाग करत असल्यामुळे हा प्लॅन फसला आणि ज्या महिलेसोबत संतोष देशमुख यांचे अनैतिक संबंध दाखवण्यात येणार होते आता त्याच महिलेचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि तिची बॉडी कळंबमधील द्वारका नगरीमध्ये पोलिसांना सडलेल्या अवस्थेत सापडलेली आहे. नमस्कार.